तिसरी आघाडी महायुतीमध्ये होणार नाही अजितदादा बाजूला जाणार नाहीत हे जे आ, काही आमदारांनी किंवा काही प्रमुख नेत्यांनी वक्तव्य केले त्या त्या विभागामध्ये काही ठिकाणी स्थानिक प्रश्न निर्माण झाल्यामुळं कदाचित तसं घडलं असावं पण ते राज्यभर तसं घडलं असं म्हणता येणार नाही त्या काही ठिकाणी तक्रार झालेल्या आहेत आम्ही होतो त्यावेळी बैठकीला काही ठिकाणी झालेल्या आता हे मान्य करावंच लागेल आपल्याला कारण ते पारंपरिक विरोधक होते आणि त्यामुळं त्या भागामध्ये अपेक्षित मतदान एकत्र असताना झालं नसल्यामुळं ते काही भाजपच्या प्रमुखांनी भूमिका मांडलेली आहे पण त्याच्यामुळं या माहितीच्या कोणत्याही सगळ्या घटकावर परिणाम होणार नाही आमचं आहे पण निर्णय पक्ष पवार साहेब काय बोलतील त्याच्यावर मी उत्तर देण्या एवढा मी हो, मोठा नाही आहे ते त्यांची भूमिका असते ते बोलत असतात ते, ते, ते जाहीर करत असतात आपण आपलं आपल्या पुरतं बोलल्याला बरं आहे